Hello guys, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, आज आपल्याला रनिंगला जायचं आहे आणि आज मेन गोष्ट आपल्याला नाही का पूर्ण पूर्ण टोटल आजचा जेवढा बी काही बी होईल आपल्याला पूर्ण प्रॉपरपणे नाही का ब्लॉगिंग करायची आहे आपल्याला. तर आपला हे म्हणजे पहिली बार ट्राय करत आहो मी प्रॉपरमध्ये. तर खूप काही आहे आता मजा, खूप खूप म्हणजे खूप लग्न आहे मित्राचं, सर्व सर्व गोष्टी आहेत आता. तर आता बघूया समोर. तर आता आपल्याला रनिंगला जायचं आहे. आपण बुटे गिटे घालून घेऊया. मित्राचा कॉल आला होता, आपल्याला भेटूया आपण रनिंगच्या ग्राउंडवर. तर मित्रांनो, आलेला आम्ही रोडवर. तर बघू शकता सगळा अंधारच आहे. हां, जमत नाही. तर आता आता कसं लाईट जरा वाढू द्या. हां, तर आता आमचे पोट्टे, अरे दिसायला बी ना रे मा, इथे हे आमचे पोट्टे आहेत मित्रांनो. तर आमचा हे लक्षभाऊ जे आहे, लक्षभाऊ आमचा डेली नाही का डब्बी आणते. तर आज काय झालं की डब्बी आणली नाही.
आणली नाही.
तर मो म्हणणं काय माहित आहे का की बा आता आणल्या आम्ही गाड्या तीन. किती आणल्या माहिती आहे का? गाड्या आणल्या तीन. तर मग काय करायचं माहिती आहे का, गाडीचे इंजिन पकडा, सायलेन्सर पकडा, तिथं हात लावून शेकत बसा आता. चला कुठं गेली गाडी आपली?
चला.
हे गाडी शेकत बसा आता.
बसा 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 बसा.
हा, टेक्नॉलॉजी आहे मित्रांनो. हा हा जमत नाही हो.
ते
तर मग काय निर्णय काय लागला भाऊ?
रफ्तार में आएंगे.
हा कुठं
ते माझे ते माची नाही चालले दोघ जण, बघू शकता.
माची नाही, तेच मग माची आणायचं काय झालं भाऊ म्हणलं, माची आणायला चालले की नाही भाऊ म्हणलं.
तेच म्हणालो मी. भाऊ, व्हिडिओ जमला. ते चालले ना.
तर भाऊ रजिस्टार आहे तर ते आपले आपले इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवते, तर भाऊची लिंक देऊन देतो, त्याची व्हिडिओ पाहत जा. आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा त्याला बी.
स्कॅनर स्कॅन केले काय? नाही, तसं नाही केलं. त्याने स्कॅनर नाही, स्कॅन नाही केलं.
आणि हे हे आमचा रॅपर आहे, तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये बी सांगितलं आहे, हे रॅपर आहे आमचा.
जमला.
भाऊ एक जाऊ दे दोन शब्द नंतर का, ठीक आहे.
फक्त तू.
तर ते दोघ जण गेले आहेत मित्रांनो.
बघून त्या फोटो टाकला.
का रे काय
इंसान गलती से होती, गलती
हे होय आमचा जावाई.
किती
काय?
बिबट्या सदा होय किती आपल्या
हा जमत नाही हो.
हे बॉडी इंडियन टोले फिले होऊन शिवतो तो.
तर तुझ्या तुझ्या बाबाला व्हिडिओ दाखवतो आता ते काढून मी.
कोणता काय?
ते ते तुम्ही ते दांडकन पिंडकन मारायसाठी घेऊन आले म्हणून.
भिंगोर भिंगोर दाखवा.
बिनगो काय बोलला?
भिंगोर भिंगोर.
भिंगोर
अरे थांब रे.
भिंगोर म्हणायला माणूस भिंगोर.
विंगर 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 म्हणायचं तर विंगर म्हणायला विंगर.
थंडी लई नाही ना दादा, तोत्री म्हणायला नाही का?
आय दादा.
तोत्री म्हणायला नाही का रे?
दादा, मग आपले मोदी परिवार यायला काय?
मोदी परिवार आज तुम्ही सांगा पाहिजे हो, मोदी परिवारापर्यंत व्हिडिओ नाही गेला वाटते आपला.
अरे पुन्हा चालला आहे तुम्ही त्याच्यासाठी यायले काय की?
नाही ना ना श्यामभाऊने तर बाबा स्पेशलमध्ये सांगा, स्पेशलमध्ये सांगितलं ब- जुन्या व्हिडिओमध्ये बा म मोदी परिवार जेवढे बी आहेत तेवढे आम्ही हा होतो. ए श्यामभाऊ इकडे.
पन्यान बे पन्यान.
तुमचा काय ऐकू ना.
ते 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 मोदी परिवार जे आहे त्याच्याबद्दल काही म्हणायचं आहे का तुम्हाला?
काय काय लावलं तुम्ही? त्याला आम्ही सांभाळून घेऊ, फक्त त्याला येऊ द्या रनिंगला.
बस दोन शब्द तेवढेच का?
त्याला सांभाळायची जिम्मेदारी आमची.
मी मी माझे दोन शब्द घेऊन जय हिंद, जय महाराष्ट्र.
बर.
अरे जय हिंद.
ए, की गहूच्या भडवे ये ना इकडे ये. बंबू घ्यायला गौशीच.
ते आम्ही बार म्हणत असले का शेत लावायले की नाही?
अबे बकचोदी करायला नुसते नुसते बकचोदी करायला.
हलकी हलकी
अबे रनिंग करा ना बे, लवडो चला रनिंग. अरे बापरे, ए तेरी मेरी बाप शक्तिमान पळायला ना बाबा.
ए वाघ आला, वाघ आला.
आता त्याच्यात आवाज आठवला.
वाघ वाघ.
ए ए, अबे लाता गीता काय अबे लागल पिगल पण.
कॉन्टेंट खराब करून टाकला ऐकून एकाला करायची.
अबर अबे ब्लॉक चालला बे ब्लॉक.
तुझ्यावर जाते बरं, अमर कुठे गेले?
नाही, अमरच्या बाबाला दाखव तुम्ही. हे अमरच्या बाबाला दाखव तुम्ही.
हा, दाखव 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 दाखव.
दमन दमन दमन.
ए सीएसके सीएसके
अबे सीएसके बोलते मला.
हा
ये ना ये ना ये ना समोर आहे ना, मग समजते का ये.
जय जय विराट कोहली, किंग कोहली बरं.
ए दादा भाऊ, आम्ही ब्लॉक मध्ये ये.
काय म्हणजे हातावर टाकलं.
बडी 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 चिंगा.
आम्हा
माहिती.
टेक्नॉलॉजी
बे लवडो.
या इकडे, इकडे या, इकडे या.
माझ्या भावा जल्लोष. काय करायचं भाऊ? हे म्हणणे टाकू नको. मी नव्हतो, माझ्या नको, माझ्या नको, माझ्या नको.
आहे तेरे को वापराता बाब. या इकडे या. या इकडे. अरे शेव काही धिंगाणा करू नका ना. गटू तू सुधार हो. बोल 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 करू नको तू.
मग एक तास.
तर का म्हणता पोट्टे, आम्ही का रनिंग पिनिंग मारले नाही भाऊ, आम्ही जातो आता घरी. आ, हे बाय आमचा ए, ए. तर मग भाऊ हे आमची अशी मजा चालू राहते. तर आम्ही का आज रनिंग फिनिंग का मारलं, आम्हाला जायचं आहे आता लग्नात. हे लग्नात कोण कोण यायला?
मी बी आलो, मी आलो.
लग्नात लग्नात कोण कोण यायला खरं?
आम्ही तर दवाखान्यावर चाललो.
तर आता लक्ष भाऊ दवाखान्यावर जात आहे आणि श्यामभाऊ आणि आमचा डॉन काय अमर बाब हा अरे भाऊ आता ते कोण कोण यायले ते पाहू पाहू आता नंतर.
अमर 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 अरे भाऊ बी आले लग्नाला.
आता काय प्लॅन होते काय नाही, आता घरी जाऊ आणि मग डायरेक्ट असं लग्नाचा माहोल करायचा, बँजो आहे म्हणते फुल बोंबाम. तर मग आता भेटूया का डायरेक्ट घरी.
भाऊ भाऊ फुल आउट.
घरी जायच्या टायमाला झालेली आहे भांडण. तर आता श्यामभाऊ आणि आमच्या लक्षभाऊच्या गाडीची जळलेली आहे ती अबे गाडीची जळलेली आहे शीट. तर मग काय भाऊ भांडण जराशी बोलाबोली झाली. ए लक्ष भाऊ इकडे
अबे माझ्या पोतात जर
ते झाला आता सुरू यार. काय बे भाई चांगलं राह बे, तुला पहिले म्हणलं होतं की नाही म्या. ए लक्ष हे पाय हे असं आहे तुमच्याकडे काय लवडा. आता ते ऐकते का कोणाच्या बाप्पाचं?
ऐकलं नाही, ऐकलं नाही.
नाही तर चालेल बघा, जाऊ दे तर मित्रांनो, भेटूया आपण नंतर घरी जाता का आता.
अबे झाड चालू आहे.
मग काय भाऊ आले ना भाऊ आपले, भाऊला बोललो कस काय मग. मग भाऊ कस काय, किती वाजतापासून चालू करायले?
एक नंबर आहे. अं, सकाळी तीन वाजता पण चालू आहे.
अरे बा कस काय थंडी गिंडी
बाप, खूप थंडी आहे रे भाई.
आवड माय गाडी पेंट गिंट मारला भाई, गाडी खतरनाक दिसायली ना भाऊ.
एकता पार्क मध्ये हो.
काय म्हणले?
एकता पार्क.
हा
आमचे मित्र भेटले इथं, सदाभाऊ खोपसे.
अरे बाप रे. तर मित्रांनो हे आपली धन्नो आहे. हा जमत नाही मग.
जय भीम, जय भीम.
हा गरम गरम चहा पियाचा भाऊ घरी आल्यावर. मग काय भाई, हा मग काय आता मस्त आंघोळ फिंगोळ करू, त्याच्यानंतर मस्त कपडे चकास असे मस्त पदशीर घालायचे बाई. मग जायचं आपल्या लग्नात. हा
आम्ही आलो
हबीबी मुंबई.
आम्ही मुंबई.
श्याम्या कुठे पळाल? श्याम्या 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 कोण चाललो आपण? कोण चाललो आपण?
भाऊ, आम्ही चाललो लग्नाला. तुम्ही तुम्हाला जर पत्रिका असेल तुम्ही येऊ शकता बरं.
ए नारे, जागा जिथं जा लवकर. आरती का भाऊ, आपली जिगरी राहिली होती ना मग. मग काय भाई, विनायकला घेतलं, गजूला घेतलं आणि योगूला घेतलं. मग निघलो ना आम्ही लग्नाकड. तर भेटूया आता समोर. काय म्हणता कृष्णा भाऊ?
बरा भाऊ, लग्नाला आलो आता. इकडचं मस्त लगे ले खाऊ आपण आज.
पद्धतशीर का?
मरापर्यंत खाऊ आज.
आपण आपण नवरदेवाकडे का नवरदेवाकडे जाऊ आपण. अरे काय म्हणता नवरदेव, कस काय पद्धतशीर, कसं वाटायला? हो नवरदेव, इकडं पहा, कसं वाटायला ते सांगा, ते सांगा आम्हाला जरासं. लय भारी का पद्धतशीर ना भाई? आज तर गमायला आता तुला, आता तू स्वर्गात चालला तू आई, आहे की नाही? ए विनायक, घ्यायला काय रस?
झालं ना रे, का पोट भरून पितात का?
रस गीस प्यायला का रे? केले ज्यूस प्यायला का? सुरेश भाऊ जेवायला बसले का? हा? ए साहिल, तू काय खूप बैठा बे उमा, तू तू काला बसला? तर काय म्हणता मित्रांनो, तर आता लग्न गिग्न लावलेलं आहे, आता आम्ही चाललो घरी. तर या माझी आई. आता आम्ही रस्त्यानं आम्ही चाललो घरी आणि घरी गेल्याच्या नंतर मग द्यायचा आपल्याला मामाला डब्बा पाच वाजता. तर आता घरी जा गेल्यावर मग तुम्हाला दाखवतो, भेटूया घरी मग. तर मित्रांनो, आपण आलेलो घरी. आता मस्त कपडे गिपडे चेंज केले, फ्रेश झालेलो आहे मित्रांनो. तर मग आपल्याला मस्त आता जायचं आहे मामाला डब्बा द्यायला साडेपाच वाजता. तर मग भेटूया आपण मामाला डायरेक्ट डब्बा देताना. हा.
या.
मामाची लय सोय करायला का?
हा, करा लागते ना. तर मित्रांनो, मामाला डब्बा गिब्बा दिला, मामा निघले आता मामाच्या बस स्टँडवर. तर आपला भाऊ व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपल्याला आता जायचं आहे घरी, तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पाहत राहा असेच आपले मराठी ब्लॉग. नमस्कार.